रसिक हो नमस्कार. काही श्रवणीय या माझ्या चॅनलवर आपलं स्वागत. एका हुशार संशोधकाची गोष्ट सादर करते आहे. कथेचं शीर्षक आहे मर्सिडीज बेंझ. लेखक आहेत सलिल सुधाकर चौधरी. अभिवाचक नेहा पुजारी. कथा मर्सिडीज बेंझ. ही गोष्ट आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी सालची. जर्मनीमधील एक तरुण गृहिणी बर्था आपल्या पतीबद्दल काळजीत होती. तिनं कार्ल नावाच्या एका हुशार संशोधकाशी लग्न केलं होतं. तिला त्याच्या प्रतिभेवर प्रचंड विश्वास होता. लग्नामध्ये तिनं माहेरून मोठी रक्कम आणली होती, ज्यातून कार्लने त्याच्या सर्वात मोठ्या शोधासाठी मोटार वॅगनसाठी पैसा गुंतवला होता. ही मोटर वॅगन म्हणजे जगातील पहिल्या इंटरनल कंबशन इंजिन असलेल्या तीन चाकी गाडीचा एक नमुना होता. बर्थाचा पतीवरील विश्वास बरोबर होता. कार्ल खरंच एक हुशार संशोधक होता. पण त्याची एक मोठी अडचण होती. त्याला आपल्या कामाचं मार्केटिंग अजिबात जमत नव्हतं. त्यानं एकही गाडी विकली नव्हती. लोक त्याच्या मोटर वॅगनकडे फक्त एक खेळणं किंवा कुतूहलाची वस्तू म्हणून पाहत होते. या गाडीचं मार्केटिंग कसं करावं हे कार्लला कळतच नव्हतं. तो फक्त आपल्या गाडीचं डिझाईन अधिकाधिक सुधारण्यात वेळ घालवत असे. पण बर्था अधिक व्यवहारी होती. तिला माहीत होतं लोकांना फक्त बोलून पटणार नाही, त्यांना पुरावा द्यायला हवा. मोटार वॅगन हे फक्त एक खेळणं नसून ते घोडागाडीसारखी सर्व कामं करू शकते हे सिद्ध करण्याची गरज होती. एके दिवशी सकाळी तिनं कार्लसाठी एक चिठ्ठी लिहिली. त्यात लिहिलं, मी आपल्या दोन्ही मुलांना घेऊन माझ्या आईकडे जात आहे. तिची आई शंभर किलोमीटर दूर राहत होती. त्यामुळे कार्लला वाटलं की ती ट्रेननंच जाईल. पण जेव्हा त्यानं गॅरेजचा दरवाजा उघडला तेव्हा त्याच्या काळजात धस्स झालं. त्याची मोटर वॅगन गायब होती. त्याला विश्वासच बसेना. ती गाडी घेऊन तर नाही ना गेली? तो स्वतःशीच पुटपुटला. त्या गाडीमध्ये फक्त दहा मैल म्हणजे अंदाजे सोळा किलोमीटर चालेल एवढंच इंधन होतं आणि वाटेत इंधन भरण्यासाठी कोणतीही सोय नव्हती. शिवाय पक्के रस्ते नव्हतेच, फक्त खडबडीत आणि खाचखळग्यांच्या पायवाटा होत्या. त्या रस्त्यांवर तर त्याच्या मोटर वॅगनचे तुकडे तुकडे झाले असते. हे निव्वळ वेडेपणाचं धाडस होतं.
पण बर्थाने ते धाडस केलं होतं. तिनं प्रवासात येणाऱ्या अडचणींचा कोणताही विचार केला नव्हता. तिनं ठरवलं होतं की समस्या जशा येतील तशा त्या सोडवायच्या. पहिली समस्या लगेचच समोर आली. गाडीतलं पेट्रोल संपलं. बर्थाला माहीत होतं की लिग्रोईन नावाचं पेट्रोल आधारित द्रावक म्हणजे सॉल्व्हंट अनेक औषधांच्या दुकानात मिळतं. तिनं एका छोट्या गावात औषधांचं दुकान शोधलं आणि तिथं एक एक लिटरच्या दहा बाटल्या विकत घेतल्या. आणि अशा प्रकारे तिने नकळतपणे जगातल्या पहिल्या पेट्रोल पंपाची कल्पना प्रत्यक्षात आणली. थोड्या वेळाने दोन तारा एकमेकांना चिकटल्या आणि गाडीची इलेक्ट्रिकल सिस्टीम बंद पडली. बर्थाने त्या तारांना वेगळं करण्यासाठी गार्टर म्हणजे कपडा वापरला आणि तारांना एकमेकांपासून दूर ठेवलं. आणि अशा प्रकारे तिने इन्सुलेशनच्या प्राथमिक स्वरूपाचा शोध लावला. पुढं गेल्यावर कार्बोरेटरमध्ये कचरा अडकला आणि गाडी बंद पडली. फुंकर मारूनही तो कचरा काही निघेना. तेव्हा बर्थाने आपल्या हॅटला लावलेली लांब पिन काढली आणि तिनं कार्बोरेटर साफ केला. आणि अशा प्रकारे तिने एका अर्थाने रोड साईड असिस्टन्सची सुरुवात करून दिली. प्रवासात गाडीचे लाकडी ब्रेक ब्लॉक घासून घासून गुळगुळीत झाले होते. ब्रेक लागेनसे झाले. तिनं एका गावातल्या चांभाराला शोधून काढलं आणि त्या लाकडी बॉक्सच्या आकाराचे दोन चामड्याचे तळवे बनवायला सांगितले. आणि अशा प्रकारे तिने आजच्या ब्रेक पॅडची कल्पना जन्माला घातली. अखेरीला एक उंच डोंगर आला जो गाडीचं लहान इंजिन चढू शकत नव्हतं. गाडीत फक्त दोनच गिअर होते, कारण ती फक्त सपाट जमिनीवर चालवण्यासाठी बनवली होती. बर्थाने आणि तिच्या दोन्ही मुलांनी गाडीला धक्का मारत डोंगर चढवला. तेव्हा तिला कळलं की डोंगर चढण्यासाठी गाडीला कमी ताकदीचा लोअर गिअर असणं गरजेचं आहे. अखेरीस अनेक अडचणींवर मात करत ती तिच्या आईच्या घरी पोहोचली. तिनं लगेच आपल्या पतीला टेलिग्राम केला आणि आपण सुरक्षित पोहोचल्याचं कळवलं. दुसऱ्या दिवशी ती त्याच गाडीने शंभर किलोमीटरचा परतीचा प्रवास करून घरी परत आली. तिनं दोन दिवसात दोनशे किलोमीटरचा प्रवास करून हे सिद्ध केलं होतं की तिच्या पतीची मोटर वॅगन घोडागाडीपेक्षा कमी नाही. तिच्या या धाडसी प्रवासाची बातमी संपूर्ण जर्मनीमध्ये वाऱ्यासारखी पसरली. लोकांचा मोटर वॅगनकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आणि कार्लच्या कंपनीला प्रचंड यश मिळालं.
बर्थाचं माहेरचं आडनाव रिंगर होतं आणि सासरचं आडनाव होतं बेन्झ आणि तिच्या पतीचं नाव होतं कार्ल बेन्झ. बेन्झ कंपनी यशस्वी झाली. कालांतराने एकोणीसशे सव्वीसमध्ये तिचं डेमलर कंपनीमध्ये विलिनीकरण झालं आणि जगातली सर्वात प्रसिद्ध कंपनी मर्सिडीज बेन्झ उदयाला आली. बर्था बेन्झच्या या गोष्टीतून आपण काय शिकू शकतो? आपण हे शिकू शकतो की सर्व काही योग्य होण्याची वाट पाहत बसल्याने समस्या कधीच सुटत नाहीत. आपल्याकडे उत्तरं नसली तरी सुरुवात करणं महत्त्वाचं आहे, कारण समस्या कधीच आपल्या अपेक्षेप्रमाणे येत नाहीत आणि आपण फक्त विचार करत बसलो तर संधी हातातून निघून जाऊ शकते. प्रसिद्ध लेखक जेम्स क्लिअर यांनी एकदा एक किस्सा सांगितला होता. ते काही वरिष्ठ मॅनेजमेंट अधिकारी आणि सल्लागारांसोबत एका चर्चेमध्ये सहभागी होते. एका नाविन्यपूर्ण कल्पनेबाबत चर्चा सुरू होती. अनेक तांत्रिक आणि व्यवस्थापकीय मुद्दे अनेक जण मांडत होते. त्या चर्चेत सहभागी असलेल्यांपैकी सगळ्यात यशस्वी, प्रसिद्ध आणि श्रीमंत व्यक्ती मात्र एकच गोष्ट बोलली, हे आधी करून बघूया, नंतर सुधारणा करत करत पुढे जाऊया. Do it then fix it. ती व्यक्ती होती व्हर्जिन ग्रुपचे सर रिचर्ड ब्रॅन्सन. बर्था बेन्झने अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये हेच तर केलं होतं. Just do it then fix it. Net भेट ई लर्निंग सोल्युशन्सचे सलिल सुधाकर चौधरी यांनी लिहिलेली ही कथा. या कथेची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशा नाविन्यपूर्ण कथा, लेख ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.